नमस्कार, मी soumitra pote. आत्ता मी पन्हाळ्याला आलो आहे काही मित्रांबरोबर आणि आता माझ्या मागे जे दिसतंय हे आहे थिएटर. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतोय की आपण जनरली 3D effect, 3D experience घेतो, पण हे 13D theatre आहे आणि याच्यामध्ये पन्हाळ्याचा रणसंग्राम नावाची छोटी फिल्म दाखवली जाते. अनेकांना माहीत नसेल, कारण हा नवा प्रकार आता पन्हाळ्यावर सुरू झालेला आहे. तबक उद्यानाच्या शेजारी हे थिएटर बांधलंय. थिएटर छान बांधलंय. ऐतिहासिक सौंदर्याचा नमुना असं म्हणता येईल. इथं दगडी बांधकाम आहे आणि आत तुम्हाला आत्ताच मी ती फिल्म बघून आलो. 20 मिनिटाची फिल्म आहे, 150 रुपये तिकीट आहे, पण वर्थ वॉचिंग आहे. आता तुम्हाला असा प्रश्न पडेल की 13D म्हणजे याच्यात काय काय आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये थिएटरमध्ये बसल्यानंतर फिल्मच्या अनुषंगानं वारं येतं, पाऊस येतो, विजा चमकतात, स्प्रिंकल्स येतात, धमाल धमाल आहे. 3D effect आहे आणि मजा येते बघायला. खुर्च्या हलतात, खुर्च्या पण फार 360 डिग्रीमध्ये हलतात, ते बघणंसुद्धा कमाल आहे. मी पहिल्यांदाच असा एक्सपिरियन्स घेतला 3Dचा, 13Dचा. यापूर्वी मी असा एक्सपिरियन्स घेतला नव्हता, पण पन्हाळ्यावर हा एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. 150 रुपयेच तिकीट आहे आणि 20 मिनिटाची फिल्म आहे. मला वाटतं दिवसातले काही खेळ आहेत त्याच्यावर. किती खेळ आहेत रे घेतात?
1.5 तासानंतर आहे. दर 1.5 तासानंतर.
दर दिवसात दर 1.5 तासानंतर 20 मिनिटाचा एक खेळ होतो. त्यामुळे तुम्ही जर इथं आलात तर तुम्ही तो एक्सपिरियन्स घेऊ शकता. शिवाजी महाराजांची गोष्ट आहे. सिद्धी जोहारनं पन्हाळ्याला वेढा घातल्यानंतर शिवाजी महाराज पन्हाळगडावरून विशाळगडावर जाण्याचा हा प्रवास आहे आणि ती सगळी गोष्ट तुम्हाला दिसते आणि त्या गोष्टीच्या अनुषंगाने ज्या ज्या जे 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 प्रसंग येतात, जे जे दृश्य येतात, त्या दृश्यांच्या अनुषंगाने इफेक्ट्स आपल्याला यायला लागतात, अनुभव आपण घेतो. अमेझिंग अनुभव आहे. छान फिल्म केलेली आहे आणि कोल्हापुरामध्ये, कोल्हापूरसारखं जे शहर आहे त्यातही Panhalgad अतिशय म्हटलं तर क्षेत्रफळ कमी आहे, पण याच्यामध्ये असं थिएटर उभारणं हे काबिले तारीफ आहे. विनय कोरे जे आहेत त्यांच्या सहकार्यानं हे थिएटर सुरू झालं आहे असा मेसेज आधी येतो आणि मग ती फिल्म सुरू होते. हा एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे. मला खूप आवडलं. हे थिएटर सुरू झालेलं आहे, त्यामुळे जरूर अनुभव घ्या आणि आपल्या लहान मुलांना सर्वांनी पाहण्यासारखं आहे. लहान मुलांनी तर आवर्जून पाहावं, त्यांना नक्की मजा येईल. Thank you, thank you.